चला विद्यार्थी मित्रांनो, आज कोणता वार आहे? आजची तारीख, पूर्ण तारीख सांगा.
तेरा सात दोन हजार चोवीस.
Very good. बघा, आपण मागच्या शनिवारी पण एक ॲक्टिव्हिटी घेतली होती की नाही?
हो.
हम्म, काय होती रे ती ॲक्टिव्हिटी, सांगाल का तुम्ही?
पाण्यामध्ये राहणारे प्राणी आणि जमिनीवर राहणारे प्राणी.
Very good. तर आपण पाण्यात राहणारे प्राणी आणि जमिनीवर राहणारे प्राणी यांचं वर्गीकरण केलं होतं, आहे की नाही? तुम्ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मला तिथं फळ्यावर लिहून दिले होते प्राण्यात पाण्यातले प्राणी आणि जमिनीवरचे प्राणी. तसंच आता आपण काय घेणार आहे आज? आज पण शनिवार आहे. आज पण तुम्हाला मी दप्तर आणायला सांगितले होते का? नाही. हां, तर मग आता आपण संख्यांचं वाचन घेणार आहेत. काय घेणार आहेत?
संख्यांचं वाचन.
पण फक्त वाचन घेणार का? नाही. पहिल्यांदा संख्या लिहायच्या आणि त्या वाचायच्या. तर मला सांगा, कोण लिहितंय? चार अंकी संख्या कोणाला येते लिहिता? बरं, इवांजली, व्हेरी गुड. अजून कोणाला येते?
मला.
Very good. अजून तुला पण येते.
मला.
हां, अभयला पण येते, निखिलला पण येते. मग चार अंकी संख्यांचं आपल्याला काय करायचं आहे? वाचन आणि लेखन करायचं आहे. तर पहिल्यांदा कोण लिहित आहे सांगा बरं? बर, चल इवांजली, फळ्यावर तू काय करायचं आहे, मी इथं लिहून दिलेलं आहे तुला, बघ. संख्यांचं वाचन व लेखन इयत्ता चौथी गणित. हां, आजची तारीख आहे तेरा सात दोन हजार चोवीस शनिवार, बरोबर? मग आपल्याला संख्यांचं वाचन आणि लेखन घ्यायचं आहे. तर तुझ्या मनानेच काय करायचं आहे, तू संख्या लिहायच्या आहेत आणि त्या काय करायच्या आहेत, वाचायच्या पण आहेत. लिहिणार का मग? बर, चल स्टार्ट.
एक हजार एक.
Very good. आता ही संख्या तुला अंकात पण लिहायची आहे आणि अक्षरात पण लिहायची आहे. लक्षात आलं? काय ती संख्या लि वाच.
एक हजार एक.
हां, म्हणा एक हजार एक. हां, दुसरी संख्या, दुसरी संख्या काय आहे?
एक हजार दहा.
व्हेरी गुड. म्हणा तुम्ही, तुम्ही तिच्या मागे म्हणा. हं.
एक हजार शंभर. दोन हजार दोन.
दोन हजार वीस. दोन हजार दोनशे. चार हजार चार. चार हजार चाळीस. चार हजार चारशे. पाच हजार एकावन्न. पाच हजार एक एकशे पाच.
एक
पाच हजार एकशे पचास.
पाच हजार एकशे पचास नाही म्हणायचं, पन्नास.
पाच हजार पाचशे एक. पाच हजार पाचशे एक.
Very good. बघा इवांजलीने किती छान वाचलेले आहेत, आहे की नाही? आता त्याच संख्या इवांजली काय करणार आहे, अक्षरात पण लिहून दाखवणार आहे आपल्याला. लिहिता येतील ना?
हो.
बर, व्हेरी गुड. हां, लिहा. बघा सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. हां हां, बरोबर लिहिलंय का? पहिली संख्या बरोबर लिहिली का? Very good. काय ते लिहिलेली? एक हजार. Very good. चला आता दुसरी संख्या कोण लिहित आहे? हा, ती लिहून घे तू. दुसरी संख्या दुसऱ्याला लिहायला दे. हा, काय लिहिलं ते पण वाचन करायचंय. हा बेटा, काय लिहिलं ते? काय आहे ती संख्या?
एक हजार एक, एक हजार दहा.
Very good. आता कोण लिहितं दुसरी संख्या?
मी.
हा, चल लिही. शंभर नाही, ब नाही, भ.
भजनाचं.
Very good. काय ती संख्या वाच.
एक हजार शंभर.
शंभर. छान, व्हेरी गुड. आता दुसरी संख्या वाच.
दोन हजार दोन. दोन हजार दोन.
लिही मग दोन हजार दोन.
हां, काय लिहिलं वाच.
दोन हजार दोन.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा मनस्वीसाठी. हां, आता कोण लिहित आहे? हां, चल लिह. Very good. काय ती संख्या वाच.
हजार वीस.
काय ती संख्या?
दोन हजार वीस.
हां, लिह. खाली बसून घे वाटल्यास. स स नीट लिही, स नीट काढ. Very good. काय ती संख्या?
दोन हजार वीस.
Very good. आता कोण लिहित आहे? हां, चल आबाई चल. संख्या सांग काय आहे ती?
दोन हजार दोनशे.
हां, लिह. चला आता पुढची संख्या कोण लिहिणार आहे? आरुषी. हा बघा किती छान अक्षर काढलंय अभयने. बघा किती आहे ती संख्या?
दोन हजार दोनशे.
हा लिही, खालची संख्या पण लिही. काय आहे पुढची संख्या?
चार हजार चारशे चार चार.
किती? पुन्हा बोल.
चार हजार चार चार.
चार. लिही मग. चल पुढची संख्या इवांजली. बघा किती छान लिहिलंय त्याने, चार हजार चार. पुढे चला, पटपट लिहा. चला, ज्याला येतं त्याने पटपट लिहा लिहायचंय, पटपट लिहायचंय.
चार हजार चाळीस.
चार हजार चाळीस लिही पटपट. चला अजून कोण लिहित आहे?
काय ती संख्या वाचायचं?
चार हजार चाळीस.
चाळीस. नंतरची काय आहे?
चार हजार चारशे.
लिही पटपट. चला चला, ज्याला येते त्याने पटपट लिहायचंय.
पाच हजार एकावन्न.
एकावन्न लिही. हा,
पाच हजार एकावन्न.
वा छान. बघा किती साऱ्या तुम्ही संख्या, चार अंकी संख्या अंकात आणि अक्षरात लिहिलेल्या आहेत. Very good. अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, अजून संख्या सोमवारी येताना लिहून काढ आणायच्या आहेत. समजलं का?
हो.
हां.